विन्हेरे विभागातील कुणबी समाजासाठी चांगली वस्तू उभी करणार आमदार गोगावले. विन्हेरे विभागात विविध गावांमध्ये विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन. महायुती सरकार राज्यात आल्यानंतर गेल्या 2 ते 2.5 वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळ असणारे संबंध आणि राज्य मंत्रिमंडळात असलेल्या वजनाचा उपयोग करून शिवसेना नेते तथा महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड मतदारसंघात करोडोंची विकास कामे आणली असून हा विकास कामाचा झंझावात आजही कायम आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागण्याची शक्यता असल्याने मतदारसंघात केलेल्या विकास कामांचे उद्घाटन व प्रलंबित असलेल्या कामांच्या भूमिपूजनाचा धडाका आमदार गोगावले यांनी गेल्या 8 दिवसापासून लावला आहे. शुक्रवारी विन्हेरे विभागातील विन्हेरे, पांगारी, ताम्हाणे, फाळकेवाडी, शिरवली, कावळे, राजिवली, नागाव, मुमुर्शी, भोमजई, पिंपळकोंड, रेवतळे, म्हस्करवाडी, किंजलघर, दादली येथील विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विन्हेरेची ग्रामदेवता आई झोलाई मातेचं दर्शन घेतल्यानंतर परिसरातील विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन केल्यानंतर उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी विन्हेरे विभाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला असून 3 वेळा आपल्याला निवडून देण्यात या विभागाचा मोठा वाटा राहिलाय. आई झोलाईच्या कृपेनं आपण आमदारकीचा चौकार मारणार असून आई झोलाई मंदिर बांधकाम, परिसर सुशोभीकरण, सभागृह आदी कामांसाठी 6 कोटींचा निधी मंजूर असून ही कामं पूर्ण करून मंत्री होऊनच उद्घाटनाला येणार असल्याचा विश्वास व्यक्त करत आपल्या विजयात बहुजन समाजाचा वाटा असून त्यात कुणबी समाजाचं मोठं योगदान आहे. विन्हेरे विभागातील कुणबी समाज बांधवांसाठी एक सुसज्ज सभागृहाची वास्तू उभी करणार असल्याचे सांगितले. महाड विधानसभा मतदारसंघात आपण विकास काम केलं नाही असं एकही गाव शिल्लक नसून वाडी वस्तीवरील रस्ते चकाचक झाले असल्याने भविष्यात रस्त्याची कामं कोणती करायची हे कार्यकर्त्यांना शोधावं लागेल असं सांगत विरोधक तुमच्याकडे मत मागायला येतील त्यांना तुम्ही कोणती विकास कामे केलीत असा सवाल विचारा असं सांगत आम्हाला निवडणुकीत मतदारांनी एकदाच आशीर्वाद द्यायचा आहे, पुढील 5 वर्ष आम्ही तुमचे सेवेकरी म्हणून सुखदुःखात सामील होऊ असं अभिवचन आमदार गोगावले यांनी दिले. यावेळी त्यांच्या समवेत माजी राजीव सदस्य निलेश ताठरे, निकिता ताठरे, युवासेना तालुका प्रमुख रोहिदास अंबावले, महिला तालुका प्रमुख भारती पवार, संपर्क प्रमुख अनंत सावंत, संतोष पवार, स्थानिक सरपंच, उपसरपंच, सेना युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.